मॉर्निंग. आज आमचा मित्र आहे केस कटिंग करण्यासाठी. मस्तपैकी आमच्या मित्राची कटिंग करूया. चकाचक आमच्या मित्राला व्हायरल करा. झालेलं आहे. कसं वाटलं अमोल तुला?
अरे लय बाळ्या वर गेला, टोप केलास तू.
टोप केला. अरे बघ आता कसा आमचे अमोल सुतार मित्र, हे आमच्याकडे केस कापा येत नाही.
हे
हे विनोद मर्दान यांचं गिऱ्हाईक आहे आमच्या भावाचं. मग याच्याकडं आमच्याकडे येत नाही म्हणलं मी आयडिया केली. आमच्या घरचं पत्र बदलून घेतलं, घरचं पत्र बदलून घेतलं आणि याचं दोनशे रुपये बाकी ठेवली. म्हणलो केस कापून फेडायचं. मग काय साहेब आले की मग आता कसे गावले तड्याघात गावले का नाही? लाईक आणि शेअर करा. मस्तपैकी केस कापून चकाचक केलाय वाघाला. आता गिराक येईल का नाही आमच्याकडे? गावले तड्याघात कसे म्हणतोय केस कापाय उद्या येतो परवा येतो. आता दोनशे ठेवले आपोआप आला चकाचक मध्ये.
लय मार नको, मेंदू पातळ येईल माझा.
मेंदू मेंदू हलका करून टाकतो याचा बघा. व्हायरल करा. जाऊन दे सुतार काम एक नंबर करतात बघा आमचे मित्र. कोणाचं काय ए, फेक पाहिजे बघा. गावले तर याला सुट्टी देत आहे बघा. चेहरा असा लॉलीपॉप करत असतो. घरातली म्हणा पाहिजे पहिचान कोण.
अरे बास की बा, मारतोय मला.
बास कुठं काय लो- चेहरा चकचकीत लाल भडक झाला पाहिजे चेहरा. टोमॅटो सारखा उकडला की नाही चेहरा.
टोमॅटो सारखा.
फेशियल चकाचक एकदम चकचकीत दिसणार मित्र अमोल आमचे. वाफ द्यायचा चालू आहे.
आमचे मित्र कसे.
अंडे उकडल्यावर चकाचक झालेले आहेत बघा.
असं असतंय का मला नाही माहिती.
चकचकीत केलेले आहे वन तास पैकी.
म्हणजे ते नंतर कोणतरी लावतंय की नाही
आता दोनशे फिटून दोनशे ह्यांच्या अंगावर झालेले आहेत.
असं वाटायला लागलं जरा ते.
काय आता दोनशे कधी देणार आम्हाला तुम्ही?
काय जेवण द्यायचं भाऊ त्याला.
होय की नाही?
जेवण देऊन फेडणार आहे मग चालतंय, जाऊया जेवाय. जेवण देऊन फेडतो म्हणल्या ते दोनशे वरचं राहिलेला यांच्या अंगावर दोनशे फिरले.
आगालाय.